एकादशी झाली होती आणि भगवान विठ्ठल आपल्या स्थानावर बसले होते आणि रुक्मिणी मातांनी प्रश्न असा विचारला की अहो, आषाढी एकादशी आत्ताच झालीये, एवढी म्हणजे मोजू नाही शकत एवढी भक्त मंडळी तुमच्या दर्शनाला येतात. हा, एवढी सगळी मंडळी इथे, तुमची भक्त मंडळी इथे दर्शनाला येतात, पण प्रत्येकाला वैकुंठ प्राप्त होतं का? भगवान म्हणाले नाही. मग ते तुमचे भक्तच आहेत ना? भक्त जरी असले तरी भक्त भक्तामध्ये फरक आहे. भगवान म्हणाले इथे येणारा प्रत्येक जणच माझ्या भक्तीसाठी मला प्राप्त करून घेण्यासाठी आलाय अशातला भाग नाहीये. असं कसं शक्य आहे? हे डिपार्टमेंटला प्रश्न जास्ती पडतात. आता ह्याच्यातून भगवंत सुद्धा बाकात नाही. भगवान म्हणाले नाही, जो इथे येतो तो प्रत्येक जण मला प्राप्त करून घेण्यासाठी येतो अशातला भाग नाही. कशावरून? भगवान म्हणाले इथे येणारा प्रत्येक जण जर का माझ्यासाठी येत असेल तर कोणाचं पाकिट मारलं जातं, कोणाचे चप्पल जाते, कोणाचे दागिने जातात, काय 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 चोरीस जातो. म्हणजे काही मला साध्य न करता त्यांचं कार्यभाग साध्य करण्यासाठी इथे येतात. मग तो माझा भक्त आहे का? हा हा, जो फक्त मला प्राप्त करून घेण्यासाठी इथं वारीला येतो. प्रत्येक जण वारीला येणारा माझा भक्त आहेच अशातला भाग नाही. मग काही असेही भक्त आहेत की जे माझ्या वारीला येत नाही पण माझे भक्त आहेत, हे कसं शक्य आहे? तर रुक्मिणी माता म्हणाले हे कसं शक्य आहे? ते म्हणाले शक्य आहे. ज्यांनी माझं जीवन, स्वतःचं जीवन माझ्यासाठी वाहून घेतलंय, तो चराचरामध्ये मला पाहतोय, श्वासाश्वासामध्ये माझं नामस्मरण करतोय, तो माझा खरा भक्त आहे. इथे नाही आला तरी चालतो, पण तो त्याचं कार्य संपूर्ण मला समर्पण करतो, मला स्मरून प्रत्येक कार्य करतो, नवे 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 चराचरामध्ये मला पाहतो, असे माझे खरे भक्त आहेत. मग असा कोणी भक्त आहे का तुमचा जो आता वारीला आला नाहीये? भगवान म्हणतात तो माझ्या वारीला कधीच आलेला नाहीये, कधीच माझ्या वारीला आलेला नाही. कोण असा भक्त पाहायचंय? चला. दोघे विमानावर बसले पुष्पक विमान, ते काय इंडिगो वगैरे नाही, पुष्पक. भगवंतानी फक्त सांगायचं चलायचं आहे, निघाली स्वारी. आणि पंढरपुराहून साधारण 6 कोसावर आलेलं गाव, तिथे भगवंतांचे ते विमान आलं मात्र आणि एक सुंदर असा मळा तिथे त्यांच्या भक्ताचा होता. रुक्मिणी माता म्हणाल्या, अहो हा किती सुंदर हिरवागार मळा आहे, कोणाचा आहे? तो म्हणाला, ह्याच्यासाठीच तर तुला आणलं होतं, हा माझ्या भक्ताचा मळा आहे. हो किती सुंदर मशागत केली आहे त्याची, आ हा आ हा किती सुंदर मशागत केली आहे. अगं म्हणून तर तुला दाखवायला घेऊन आलो की जो माझ्या दर्शनाला नाही आला तरी चालेल. नवे नवे या झाडा झुडपांमध्ये सुद्धा, प्राणी मात्रांमध्ये, चतुष्पान प्राण्यांमध्ये सुद्धा मला पाहतो, माझं स्मरण करतो, मी समजून ते काम करतो. माझ्या वारीला येणारा प्रत्येक भक्त हा नामस्मरण रूपी त्याच्या भक्तीला वाढवत असतो. पण हा माझा भक्त असा आहे की त्यांनी त्याची भक्ती ह्या रूपातून, या फुलांच्या झाडा वेलीतून सगळी करून प्रकट केलेली आहे, म्हणून हा माझा प्रिय भक्त आहे. अहो तुम्ही सांगताय त्याचं काय नाव गाव वगैरे मध्यम मध्ये काय नाव गाव, आपण कुठे आलोय ते तर सांगा. अरणगावचा भक्त सावता, अरणगावचा भक्त सावता, अरणगावचा भक्त सावता. पंढरपुरापासून साधारण 6 कोसांवर आलेलं अरण भेंडी गाव. अरणगावचा भक्त सावता, माळी धन्य झाला, जयाने वनमाळी मोहिला, जयाने वनमाळी मोहिला. अरणगावचा, अरणगाव, अरण भेंडी गाव. या अरण भेंडी गावामध्ये भगवंताने आपल्याला हा मळा त्याची सेवा करण्यासाठी दिला. आपण आपल्या घराच्या बाहेर सुद्धा बागा बनवतो, माळी बोलवतो, सगळं करवतो, पण त्या झाडामध्ये, त्या फुलामध्ये, त्या वेलीपानांमध्ये आपल्याला भगवंत दिसतो का? अरणगावचा, अरणगावचा भक्त सावता, वनमाळी झाला, जयाने वनमाळी मोहिला, जयाने वनमाळी. अशी भक्ती केली, सुंदर मळा. भाजीपाला.
लावलेला आहे, फुलं लावलेली आहे, फळफळाती लावलेलं आहे. पण प्रत्येक रोपट त्या रोपट्याची मशागत करत असताना, त्याला पाणी देत असताना हा माझा विठ्ठल आहे अशा रूपानं त्याची मशागत केली आहे. आणि त्याचा भाव कसा आहे, तुम्ही एवढं सगळं सांगितलं, हिरवागार मळा आहे तो बघ, त्या मोठीवर तो उभा आहे, ती मोठ चालवतोय, कुव्यावर लावलेली काळी मोठ आहे. विश्वी भरला विश्वंभरा तो, विश्वी भरला विश्वंभरा तो, नाम विठू ज्याचे तत्व हे हृदय वसे ज्याचे, तत्व हे हृदय वसे ज्याचे, तत्व हे हृदय वसे ज्याचे. विश्वी भरला विश्वंभर तो, नाम विठू ज्याचे, तत्व हे हृदय वसे ज्याचे. सुंदर हिरवागार मळा आहे, त्यांनी मशागत केलेली आहे. बघ तो बघ, त्या बैलांना चालवतो, तिथे बैलांना पाणी पाजायला घेऊन गेलाय. बघ तो, नाव काय त्याचं, सावता माली. त्यांनी सुंदर असा मळा हे केलेला आहे. हो, पण हा वारीला काय येत नाही, हा वारीला काय येत नाही? भगवान म्हणाले ह्याचं उत्तर मी देत नाही. ती बघ, ती समोरून येणारी स्त्री दिसते का तुला? हिरव्या काठाचं लुगडं नेसलेली, हा सौभाग्याचा एक अलंकार मंगळसूत्र गळ्यामध्ये घातलेला आहे आणि रुपाया एवढं कुंकू लावलंय. हा तो काळ सांगतोय हा, नाही तर हल्ली कुंकू. आमच्या एका मित्राने त्याच्या मुलीला सांगितलं, घरात बसलो होतो, अरे म्हणे कुंकू लावून जा बाहेर, ब्राह्मणाची मुलगी आहे, लोक शेण माझ्या तोंडात घालतील, तर कुंकू लावून जा. ती म्हणाली, बाबा जीन्सवर कसं कुंकू लावू? तोही आमचा मित्र महाभाग, तो म्हणाला, अगं जीन्सवर कुंकू नाही लावायचे, कपाळावर लावायचे. पाहतोय आपण व्यवहारामध्ये काय काय चाललंय सगळा. रुपया एवढं कुंकू लावलेलं आहे आणि डोक्यावर शिदोरी घेतलीये, न्याहारी घेतलीये, मध्यान्ह काळ आलेला आहे. भगवान म्हणाले, चल आता तुला ते उत्तर हवंय ना, हा कावारीला येत नाही तो देईल बघ उत्तर. आणि ती आली आणि धनींना हाक मारली, अहो ऐकता का, ऐकता का, या जरा, मध्यान्ह काळ आलेला आहे, सूर्य डोक्यावर आलेला आहे, या लवकर या, हातपाय धुवून घ्या, त्या बैलांना सुद्धा चारा घाला आणि इथे या.
सावता माळ्यांनी ते ऐकलं, बैलांना चारा घातला, हातपाय धुतले आणि पळत पळत आला. भूक लागलेली होती. शेतकरीच सगळं आता पाहतोय काय विटंबना चालली आपण व्यवहारामध्ये, पण तो काळ थोडा काळ सुखाचा होता. धावत धावत आले, एका आंब्याच्या वृक्षाखाली सुंदर असं केळीचं पान ठेवलं आणि आता ते शेतकऱ्याचं जेवण, डावी बाजू, उजवी बाजू, मधली बाजू, वरची बाजू, काही नाही. एका बाजूला चटणी, एका बाजूला भाकरी आणि मध्ये भाकरी, एवढं जेवण. पण आनंदानं सुखाचा तो एक घास एवढी शक्ती देत होता ना. आणि तिने सुंदर असं ते पान समोर वाढल्यानंतर जेवायला सुरुवात केली. त्यांनी भगवंताचं स्मरण केलं. भगवंता तुझ्या कृपेनं हा प्रसाद ग्रहण करतोय. म्हणून आपल्या ती पद्धत पूर्वापार आहे की जेवायला बसल्यानंतर आधी भगवंताला समर्पण करावं. आता हॉटेलमध्ये गेल्यानंतर काय समर्पण करणार? तो जोडे घालून बनवतो. वदने कबळ घेता नाम घ्या श्री हरीचे. काय सुंदर म्हटल्यानंतर लगेच प्रत्येकाला भूक लागली, वेळ झाली, 7:30 झाले, कावळे ओरडायला लागले सगळ्यांच्या पोटातले, जाणवत आहे. असं सुंदर जेवायला सुरुवात केली. पहिला घास घेतला, मुखारविंदामध्ये घातला, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल असं नामस्मरण करतोय. आणि तेवढ्यात तिने विचारलं, धनी एक विचारू का, धनी एक विचारू का? ते म्हणाले विचार ना, काय विचारायचंय तुला? तू मला विचार नाही तर दुसऱ्या कोणाला विचारणार आहेस, मलाच विचारणार आहेस. नाही म्हणे, जरा भीती वाटते तुमची. भीती म्हणजे आदरयुक्त भीती, नवऱ्याची आदरयुक्त भीती असावी. हल्लीचं मी काही बोलत नाही. आदरयुक्त भीती आहे तुमची. विचारू का नको विचारू असा प्रश्न पडतो. अगं विचार, काय मनामध्ये आहे ना ते विचार. ती म्हणाली, आपण इतके वर्ष आपल्या संसारात झाले, 15 वर्ष झाले, 15-16 वर्ष झाले मी तुमच्याबरोबर संसार आपण दोघं करत आहोत. आपल्याला एक साधारण 12-13 वर्षाची मुलगी पण आहे. पण ह्या 15-16 वर्षामध्ये कधी आपण पंढरीच्या वारीला गेलो नाही, पंढरीच्या वारीला गेलो नाही. आणि हा संवाद सुरू असताना भगवंत आणि रुक्मिणी माता ह्या दोघेही झाडामागून ऐकतात की काय संवाद चाललाय. तो म्हणाला, अगं वारीला जाण्याची तशी काही गरज नाही. अहो तुम्ही स्वतःला विठ्ठल भक्त म्हणवता ना, मग वारीला का जात नाही तुम्ही? हा, काय न जाण्याचं कारण काय? ते म्हणाले, अगं भगवंताला प्राप्त करून घेण्यासाठी वारी करायलाच हवी अशातला भाग नाहीये. चराचरामध्ये विश्व भरलेला आहे. हा पांडुरंग माझा विठ्ठल चराचरामध्ये भरलेला आहे. अहो ते जरी असलं तरी तुम्ही वारी का करत नाही? अगे एक लक्षात घे, हा मळ्याने त्यांनी मला जो दिलाय तो माझी जबाबदारी आहे. ती जबाबदारी सोडून मला जाता येत नाही. अगं असा विचार कर की आपण जर का हे सगळं सोडून वारीला गेलो तर वारीला येणाऱ्या सगळ्या दिंड्या, सगळी भक्त मंडळी आपल्या इथे येतात. संध्याकाळच्या वेळेला आल्यानंतर इथे आपण त्यांना शिधा देतो, त्यांची राहायची व्यवस्था करतो, ते राहतात इथे, विश्रांती घेतात आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा वारीला जातात. मग एक असा विचार कर की आपण इथून जर का वारीला गेलो तर मग त्यांची व्यवस्था कोण करेल? अगं माणसाला तर बोलता येतं, पण काही असेही प्राणी असतात की त्यांना बोलता येत नाही. मग त्यांची व्यवस्था कोणी करायची? ती जबाबदारी भगवंतानी माझ्यावर दिली आणि ती जबाबदारी जर का मी सोडून गेलो तर तो मला प्राप्त होणार नाही, तो माझ्यावर नाराज होईल, त्याला मला नाराज नाही करायचं आहे. ह्याला हे उत्तर ऐकलं मात्र आणि रुक्मिणी माता म्हणाला, हा पठ्ठा खरा बघताय तुमचा. अगं ऐक, अजून तर पुढे सांगतोय तो, अजून तर सुरुवात झाली आहे. त्यांनी समर्पित जीवन केलेलं आहे. सावता माळी म्हणतात, तुला पाहायचंय विठ्ठल पुढे पुढे भरलाय, तुला पाहायचंय, थांब सांगतो तुला. पानावरून उठले, हात धुतले, मुखप्रक्षालन केलं आणि त्या बैलाजवळ गेले आणि दोन्ही बैलांवर हात फिरवताना म्हणतात, बैल विठ्ठल बैल विठ्ठल शेत विठ्ठल विश्व विठ्ठल गे, विठ्ठल वाणी मोठ माझी ती विठ्ठल गे, बैल विठ्ठल शेत विठ्ठल विश्व विठ्ठल गे, विठ्ठल वाणी मोठ काळी ती विठ्ठल गे, बैल विठ्ठल. सावता माळी म्हणतात का या बैलांमध्ये सुद्धा विठ्ठल आहे. बैल विठ्ठल शेत विठ्ठल. अगं या शेतामध्ये झालेलं प्रत्येक पीक, प्रत्येक फूल, प्रत्येक फल, प्रत्येक भाजीचा एक एक तुकडा, प्रत्येक वेली, प्रत्येक पान, हे सगळंच विठ्ठल आहे. अगं एवढंच कशाला, ही आपण उभ्यावर लावलेली ती काळी मोठ आहे ना, त्याच्यात सुद्धा विठ्ठल आहे. एवढा समर्पित भाव आहे. पुढे सांगतात अजून ऐक, कुठे आहे विठ्ठल? वृक्ष विठ्ठल वामी विठ्ठल वेली विठ्ठल गे, वृक्ष विठ्ठल वामी विठ्ठल वेली विठ्ठल गे. हे वृक्ष विठ्ठल आहे, वामी विठ्ठल, वेली विठ्ठल. अगं या वृक्षांना लागलेल्या आलेल्या बाहेर आलेल्या वेली सुद्धा विठ्ठल आहे. आणि त्या माझ्या संसार रूपी वृक्षाला वेली स्वरूप असणारी तू सुद्धा विठ्ठल आहे. वृक्ष विठ्ठल वामी विठ्ठल वेली विठ्ठल गे, वेली पाणी सखये माझी, वेली पाणी सखये माझी, तुही विठ्ठल गे. बैल विठ्ठल शेत विठ्ठल विश्व विठ्ठल गे, बैल विठ्ठल. चराचरामध्ये भगवंत भरलेला आहे. अजून ऐक पुढे, हे तो तुला वेली पान सांगितलं, एवढंच कशाला, हे लहान लहान येणारे पक्षी, पोपट राघू मोर मैना, पोपट राघू मोर मैना, चिमणी विठ्ठल गे. सावता म्हणतोय, अगं हा पोपट, ही मैना, ही चिमणी, ह्या सगळ्यांमध्ये विठ्ठल आहे. आणि चिमणी स्वरूप आपल्या संसारामध्ये असणारी पोपट राघू मोर मैना, चिमणी विठ्ठल गे. चिमणी वाणी नागू माझी, चिमणी वाणी नागू माझी, ती बी विठ्ठल गे. बैल विठ्ठल. आपल्या संसारामध्ये चिमणी स्वरूप असणारी आपली नागू, त्यांच्या मुलीचं नाव नागू, तिच्यात सुद्धा विठ्ठल आहे. आणि शेवट सर्व चराचर, सर्व चराचर सूर्य चंद्र हे, सर्व चराचर, सर्व चराचर सूर्य चंद्र हे, गमते विठ्ठल गे. विठ्ठलाचा दास सावता तोही विठ्ठल गे. विठ्ठलाचा दास सावता तोही विठ्ठल गे. बैल विठ्ठल शेत विठ्ठल विश्व विठ्ठल गे. बैल विठ्ठल शेत विठ्ठल विश्व विठ्ठल गे. विठ्ठल वाणी मोठ गाणी ती विठ्ठल गे. सर्व चराचर सूर्य चंद्र हे गमते विठ्ठल गे. अगं हा सूर्य, हा चंद्र नव्हे नव्हे सगळं विश्व विठ्ठल आहे. विठ्ठलाचा दास सावता, अगं विठ्ठलाचा दास सावता तो बी विठ्ठल गे. अगं माझ्यात सुद्धा विठ्ठल आहे. आणि अशा चराचरामध्ये भरलेल्या विठ्ठलाची सेवा सोडून मी वारीला जाऊ, तो माझ्यावर नाराज होईल. त्यांनी माझ्यावर दिलेलं काम मला प्रामाणिकतेने केलं पाहिजे. अन्याश्रयाणाम त्यागो अनन्यता. दुसरे मला काय म्हणतील याच्याशी माझं काही घेणं देणं नाहीये. त्या काळात सावता माळींचे विरोधक भरपूर होते, कारण की सावता माली स्वतःला विठ्ठलाचे भक्त म्हणत होते, पण आयुष्यात कधी वारीला गेले नव्हते. काही असेही वारकरी असतात, किती वर्ष झाली, 60 वर्ष झाली, वारी केली नाही केली, तुम्ही भक्तच नाही विठ्ठलाचे. फक्त वारी करून भगवंताला प्राप्त करता येतं का? फक्त वारी करणं म्हणजे भगवंताची भक्ती आहे का? आपल्या प्रत्येक कृतीत ज्यांनी भगवंताचा परमार्थाचा मार्ग स्वीकारला आहे त्याच्यासाठी तो भगवंत, त्याचं नामस्मरण, त्याचं कार्य करणं ह्यालाच विठ्ठल असं म्हणतात, त्यालाच भक्ती असं म्हणतात. हे सगळं ऐकत असताना तेवढ्यात तिथून नागू धावत आले आणि बाबा थांबा थांबा, तुम्ही आता विठ्ठलाबद्दल काहीतरी बोलत होतात ना, हा, त्या पांडुरंगाबद्दल तुम्ही काहीतरी बोलत होतात ना? ते म्हणाले हो बाबा, इतकी वर्ष झाले आपण कधीच वारीला गेलो नाही. तुम्हाला एक सांगू, आता येणार एकादशीला माझी ती मैत्रीण यमी ठगी, हा, ती गंगू, आम्ही त्या सगळ्या जाणार आहेत वारीला. आपण सुद्धा जायचं का? आपण सुद्धा जायचं का? ती हट्ट करू लागली, चला ना जाऊ पंढरीचा विठ्ठल पाहू, चला ना जाऊ पंढरीचा विठ्ठल पाहू. चला ना बाबा, चला, आपण कधीतरी तर मला वारीला घेऊन जा, कधीतरी. माझं 12 वर्षाचं वय झालं, आपण कधीच वारीला गेलो नाही. बाकी सगळे वारीला जातात, आपण विठ्ठलाचेच भक्त आहोत ना, मग आपण वारीला का जात नाही? नाही, चला ना, चला ना, पंढरीचा विठ्ठल पाहू, चला ना जाऊ पंढरीचा विठ्ठल पाहू. रूप मनोहर भाव भुकेला, रूप मनोहर भाव भुकेला. रूप मनोहर लोकांची मन त्याचं रूप पाहिल्यानंतर तो हरण करून घेतो, हरवतात त्याची. असा रूप मनोहर पाहायला कधीतरी तर जाऊ आपण. कारण की जन्माला आल्यापासून त्यांनी आई वडिलांच्या तोंडातून फक्त त्या नागून विठ्ठलाचं नामस्मरण ऐकलं होतं. आता आमची लेकरं जन्माला आल्यानंतर मी काहीच बोलत नाही. कीर्तन ह्याच्यासाठी असतात, समन्वय घालायचा तो कीर्तनातून. जुना काळ आणि आपला काळ आता पुढे चाललाय, याचा समन्वय घालायचा. रूप मनोहर भाव भुकेला, तो भावाचा भुकेला. आपण जाऊया ना बाबा त्याच्या दर्शनाला. निरखुनी येऊ चला ना पंढरी जाऊ, चला ना जाऊ पंढरीचा विठ्ठल पाहू. चला ना जाऊ पंढरीचा विठ्ठल पाहू. बाबा एकदा तर घेऊन चला. सावता माळी म्हणतात आता हिला तर आता सगळं समजवलं, सगळं तत्वज्ञान सांगितलं, पण आता ह्या लेकीला कसं सांगायचं? तत्वज्ञान जे सावता माळींनी आपल्या सौभाग्यवतीला सांगितलं ते नागूला सांगता येत नाही. मुलांच्या बोलाने बोलावे, मुलांच्या बोलाने चालावे. त्यांना जी भाषा कळेल त्या भाषेत त्यांना बोलून समजवायचं, त्यांना ते गळी उतरवायचं की बाबा हे असं असं आहे. हेच काम आपल्या सगळ्या संतांनी केलंय की सोपं करून आपल्या समोर सांगितलं, नाही तर आहे अहम ब्रह्मास्मी वगैरे सगळं.
पण निष्ठावंत भाव भक्तांचा स्वधर्म निर्धार हे वर्म चुको नाही. ज्याला मराठी भाषा येत असेल त्यांनी समजून घेता येतं, त्याला सोपं आहे अगदी. अवघड पुढे संतांनी आपल्याला करून सांगितलेलं नाही. तसंच मुलांच्या बोलीने बोलावे, मुलांच्या चालीने चालावे. लेकरू अजून 8-9 महिन्याचं होत आहे तर लगेच आई सोडून देते का मुलाला? त्याचं असं बोट, ये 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 चालत ये, असा असा एक पाऊल एक पाऊल असं करून
की तुझ्या मैत्रिणीने तुला काही वस्तू दिली तुझ्याकडे ठेवण्यासाठी, मग ती तू तिला परत देईस तर ती तुझी जबाबदारी आहे ना की तिचा सांभाळ करायचा. हो, मग तसंच हा मळा जो आहे ना, हा मळा आपला नाहीये, हा मळा त्या पंढरीच्या विठ्ठलाचा आहे. आपण त्याचे चाकर आहोत, त्याची मशागत, त्याची राखण करण्यासाठी त्यांनी आपल्याला इथे ठेवलंय. मग आपण हे सगळं सोडून गेलो तर त्याला आवडेल? बाबा पण बाकीचे सगळे जातात. अगं बाळा, बाकीचे सगळे जातात. बरं आता तुम्ही एक सांगा की हा जर का आपला मालक असेल, आपला धनी असेल, तर कधी इथे काही हिशोब वगैरे मागायला येत नाही तो. सावता माळी म्हणतात अगं हिशोब मागण्याची त्याच्यावर वेळी येत नाही. दर महिना काय असेल इथून जाणाऱ्या वारी बरोबर मी काय असेल तो त्याचा जो काही हिस्सा आहे तो त्याला पाठवून देतो, म्हणून त्याला इथे यावं लागत नाही. त्याचा हिस्सा त्याला देऊन दिला की तो इथे येत नाही. नाही पण आपण बोलवलं तर तो येईल का? आपण बोलवलं तर तो येईल? भगवान म्हणाले येतील. सावता माळी म्हणाले येतील, नक्की येतील. का? का नाही येणार? येतील ना नक्की. आणि हे सगळं ऐकलं रुक्मिणी मातांनी आणि रुक्मिणी माता म्हणाल्या, अनन्यता असावी, अशी निष्ठावंत भाव असावा, असा सावता माळीसारखा असावा, त्याच्या सौभाग्यवतीसारखा असावा, जिने लग्न झाल्यापासून, विवाह झाल्यापासून स्वतःचं जीवन समर्पित करून घेतलं होतं. आमचे गुरुजी सांगतात, विवाह शब्दाची व्याख्या मी एकदा त्यांच्याजवळ बसलो होतो तेव्हा त्यांना विचारलं, बाबा विवाह शब्द हा कसा, लग्न म्हणजे संधी जोडणे असा होतो, पण विवाह या शब्दाची अर्थ काय होईल? आमचे गुरुजी म्हणाले, एक साधारण अर्थ असा आपण करूया की वी आणि वाह हे दोन शब्द जर का आपण शब्दाचा जर का विच्छेद केला, एक शब्द वी बाजूला केला आणि वाह हा शब्द बाजूला ठेवला, तर विशेष रूपाने वाहून घेणे याला विवाह असं म्हणतात. आता प्रवाह सगळा उलटीकडे, बायपास सगळं सरळ मार्गाने असं वाहून घ्यायचं जीवन, त्याला सहधर्मचारिणी असं म्हणतात. जी पतीचा धर्म स्वीकारून घेते ती. अशा या तिघांचा संवाद सगळा ऐकल्यानंतर रुक्मिणी माता म्हणाल्या, खरंच हो तुम्ही म्हणताय ते अगदी खरं आहे की ह्या लोकांनी खरी त्यांची भक्ती अनन्यता दाखवली आहे. आणि तिथून पुन्हा आपल्या स्थानावर भगवान रुक्मिणी माता दोघंही आपल्या स्थानावर गेले. आणि इथे नागू म्हणते, बाबा तो पंढरपूरचा विठ्ठल येईल का आपण बोलवलं तर?
सावता माळी म्हणाली येईल, बरं मग एक काम करते मी. लगेच तिने परकल पोलकं घातलेलं होतं, जीन्सची पॅन्ट नव्हती घातली, म्हणून लगेच परकर वर केला, त्याच्या ओझ्यामध्ये थोडी भाजी घेतली, बटाटे घेतले, रताळी घेतली. त्या काळातलं सगळं असं चालत असत उपासाला, भगवंताला पाठवायचं आहे. तिने ती भाजी घेतली आणि बाहेर जाऊन उभी राहिली. आता वारी येईल आणि वारीची जी लोक असतील, महंत असतील, त्यांना देऊ आणि सांगू की त्या भगवंताला माझा निरोप द्या, तो आमचा धनी आहे विठू, त्याला विठ्ठलाला माझा निरोप द्या की ही भाजी तुझ्यासाठी पाठवली आहे, पण ही भाजी पाठवली आहे त्याच्यावर संतोष मानू नको, त्या सावत्या माळ्याची मुलगी तुला बोलवते, कधीतरी इथे पाहुणचार घ्यायला ये. असा विचार करून तिथे बसली. आणि एवढ्यामध्ये जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय विठ्ठल जय हरी विठ्ठल अशी एक दिंडी जाऊ लागली. सगळे असे नामस्मरणामध्ये दंग झालेले होते. आणि हे वारकऱ्यांची दिंडी तिथून जात होती, सावता माळ्यांच्या त्या मळ्यावरून जात होती आणि सगळे नामस्मरणामध्ये दंग झाले होते. हे पाहून तिलाही राहवलं नाही. लहानपणापासून जे नामस्मरण मी ऐकते त्या नामस्मरणाचा आनंद काही वेगळा असतो. ती त्यांच्याबरोबर जाऊन नाचू लागली आणि तेवढ्यात महंतांचं लक्ष गेलं. ते म्हणाले, कोण ग तू, कोण ग तू?
ती म्हणाली, मी सावता माळ्याची मुलगी नागू. हे ऐकलं मात्र आणि त्यांचं तोंड वक्रतुंड झालं. ती दिंडी जी होती ना, ते मेचके सावता माळ्याचे विरोधक होते. ते म्हणाली, त्या सावत्याची मुलगी तू कशाला आलीस मध्ये, वाटेत कशाला आली? काका एक काम होतं, एक काम कराल का तुम्ही? ही भाजी घ्या आणि ही भाजी त्या पांडुरंगाला द्या, त्या विठ्ठलाला द्या आणि सांगा की नागू बोलवते तुला, पाहुणचार करायला ये इथे. हे ऐकलं मात्र, तू तर वेडी वेडी ना तुझा बाप तो 100 वेडा, कधी आयुष्यात वारी केली नाही, तुम्ही विठ्ठलाला भक्त म्हणवता, स्वतःचे विठ्ठलाचे भक्त म्हणवता, काय म्हणे तो तुमचा धनी आहे, कधी वारी केली तुझ्या बापाने, हा? आणि तू मला शिकवते, हा? ती भाजी घेतली आणि रस्त्याच्या बाजूला फेकून दिली. आणि पुन्हा सगळे नामस्मरण करू लागले आणि नामस्मरण करता करता असं दाखवू लागले की आम्ही खरंच भजनाच्या दंगामध्ये आहोत, जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, असं नामस्मरणामध्ये दंग झाले असं दाखवतात ते. आणि मळ्यामधून त्या सावत्या माळ्याने पाहिलं, त्यांनी पाहिलं की माझी मुलगी ते नामस्मरणामध्ये त्या भाजीला तर तुडवतातच, बरोबर माझ्या मुलीलाही तुडवतात, म्हणून धावत धावत आले, मुलीला सावरून घेतलं आणि म्हणाले, थांबा, स्वतःला विठ्ठलाचे भक्त म्हणवता, वारी करता ना तुम्ही पंढरपुराची, त्या विठ्ठलाची वारी करता आणि स्वतःला भक्त म्हणवता,
हा, तुम्हाला माझ्या मुलीमध्ये जर का विठ्ठल दिसेल, त्वदृष्टीला येथे, त्वदृष्टीला येथे भगवंताचे स्वरूप दिसले ना. तुम्हाला या माझ्या मुलीमध्ये भगवंताचं स्वरूप दिसत नाही आणि स्वतःला भगवंताचे भक्त म्हणवतात. रूप देवाचे तुम्हा, रूपतयाचे तुम्हा, क्षेत्री जाऊनी दिसे ना. तुम्ही स्वतःला जर का भगवंताचे भक्त म्हणवत असाल आणि या मुलीमध्ये तुम्हाला या भाजीमध्ये जर का विठ्ठल परमात्मा दिसत नसेल तर तुम्हाला तीर्थक्षेत्री जाऊन दिसणार आहे का? रागाच्या भरात बोलले तशा भाग नाहीये. ते म्हणाले, त्यांचा भाव असा आहे, समजवण्याचा भाव असा आहे की तुम्हाला जर का इथेच विठ्ठल दिसत नाहीये तर त्या दगडाच्या मूर्तीमध्ये दिसणार आहे विठ्ठल? इथे सजीव प्राण्यामध्ये तुम्हाला दिसत नाहीये, त्या जड वस्तूमध्ये दिसणार आहे तुम्हाला. ते म्हणाले, तू काही आम्हाला तत्वज्ञान सांगू नको. आणि सगळे तसेच पुढे निघून गेले भगवंताचं नामगजर करत. अशी काही पाखंडी लोक असतात की खरी भक्ती भगवंताची कळतच नाही त्यांना. इथे नागू बिचारी रडते, बाबा आता विठ्ठल येईल का? हा, हे हे असे असे सावता माळी म्हणतात, अगं बाळा असं रागवायचं नाही त्यांच्यावर, आपल्या प्रारब्धाचं आहे ते, असं रागवायचं नाही त्या काकांवर, त्याही अवस्थेत तिची समजूत काढतात. आता आपला बंड्या मार खाऊन आला ना, कोणी मारला? बंडूनी मारलं. ही काय काठी, डोकं फोडून ये. समजूत घालायची त्याच्या मागची कारणं काय आहेत, संतांचं चरित्र म्हणून ऐकायचं. ते म्हणाले, अगं बाळा असं चिडून चालत नाही, येईल पुन्हा दुसरी दिंडी येईल, त्यांच्याबरोबर निरोप पाठव. हा, दुसरे वारकरी येतील त्यांच्याबरोबर निरोप पाठव. ती म्हणाली, पण येईल ना नक्की? हो येईल, 7:45 झाले, 8ला 10 कमी आहे. चरित्र भाग एका दिवसामध्ये संपणारा नाहीये. तूर्तास ठड़ेंग, आज का एपिसोड यहीं पे खत्म है. अगला एपिसोड.